नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे उमरखेड आणि हदगाव ह्या दोन्ही तालुक्याच्या सीमावर्ती भागातून वाहणाऱ्या पेनगंगा नदी पात्राचा आणि ह्या दोन्ही तालुक्याच्या सीमावर्ती भागातून वाहणाऱ्या ह्या पेनगंगा नदीतून मागील जानेवारी महिन्यापासून लाखो ब्रास रेतीचं अवैधरित्या उत्खनन आणि वहन करण्यात आलेलं आहे आणि सध्याही सुरू आहे. पहा, हा हदगावकडचा भाग आहे आणि बाजूचा उमरखेडकडचा भाग आहे आणि दोन्ही भागातून मोठ्या प्रमाणामध्ये रेतीची तस्करी सुरू आहे. जानेवारी महिन्यापासून ह्या पेनगंगा नदी पात्रातून आतापर्यंत लाखो ब्रास रेतीची चोरी झालेली आहे आणि यामुळे प्रशासनाला लाखो रुपयाचा महसूल बुडालेला आहे. पहा, यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील आणि नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्यातील मार्लेगाव गावाजवळून वाहणारी ही सीमावर्ती भागातील पेनगंगा नदी आहे आणि या ठिकाणी मागील जानेवारी महिन्यापासून अशी अवैधरित्या रेती तस्करी सुरू आहे आणि ही रेती तस्करी हदगाव मार्गे घे- घेऊन गेली जात आहे. यापूर्वी ही चोरी ही नाना देव नाना देवस्थानापासून होत होती, परंतु अग्निबाणच्या रट्ट्यामुळे नाना देवस्थान जवळील रेती तस्करी काही अंशी थांबलेली आहे. परंतु वानखेडे यांच्या शेताजवळतून म्हणजे नवा कोतळा आणि जुना कोतळा ह्या दोन्ही गावाच्या मधातून एक रस्ता करण्यात आलेला आहे आणि हा रस्ता डायरेक्ट नदीवर येतो, सहजासहजी दिसत नाही आणि ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं रेतीचं उत्खनन आणि वहन सुरू आहे. मागील जानेवारी महिन्यापासून लाखो ब्रास रेतीचं उत्खनन करून वहन करण्यात आलेलं आहे. तसेच बेलगावन नदी पेंडावून सुद्धा अशीच अवैधरित्या रेती मोठ्या प्रमाणात उत्खनन होत आहे आणि हदगाव आणि उमरखेडचं प्रशासन मात्र गप्प आहे. पहा, उमरखेडचे आणि हदगावचे तहसीलदार असतील, उपविभागीय अधिकारी असतील, पोलीस प्रशासनाचे कर्मचारी असतील आणि ह्या दोन्ही तालुक्यापासून चार चार किलोमीटर असलेल्या ह्या पेनगंगा नदी पात्रातील रेती रात्रंदिवस चोरी होते कशी आणि प्रशासनाला खबर नसेल का, हा एक शोधाचा विषय आहे. आणि या ठिकाणी काही पत्रकार मंडळीसुद्धा अवैधरित्या रेती तस्करीमध्ये गुंतले असल्याची खात्रीदायक माहिती आहे. पहा, हा भाग बेलगाव नदी पेंडावरचा आहे आणि ह्या ठिकाणी सुद्धा तीन ट्रॅक्टर रात्रंदिवस रेती तस्करी करतात. आणि हा भाग आहे हे कोथळा गावाजवळचा आणि ह्या ठिकाणी रात्रंदिवस दहा ते पंधरा ट्रॅक्टर पहा रेती तस्करी करत असतात पहा. आणि हा हदगाव आणि पहा हा उमरखेडचा भाग, ह्या दोन्ही भागातून रेती तस्करी, रेती उत्खनन मोठ्या प्रमाणात सुरू आहे पहा. आणि ह्या ठिकाणी कमीत कमी शंभर लोक रात्रंदिवस ह्या ठिकाणची रेती उत्खनन करत असतात आणि ट्रॅक्टर रात्रंदिवस रेती तस्करी करतात. काही ट्रॅक्टर उमरखेडकडे येतात आणि काही ट्रॅक्टर हदगाव शहराकडे अवैध रेतीचे वहन करतात. आणि याकडे मात्र प्रशासनाची उघड डोळे झाक आहे. पहा, हा बेलगावचा भाग आहे. बेलगावन गोजेगाव जवळचे एक बेलगावन गावाजवळचा हे नदी पात्र आहे.
ट्रॅक्टर नाही तर
आणि या ठिकाणी सुद्धा पहा रेती दोन्ही साईडने उमरखेड आणि हदगाव दोन्ही साईडने रेती उत्खनन होत आहे पहा.
गेलं का गाव भरून गेले का? कोणाची ट्रॅक्टर चालते तिथं?
आणि ह्या ठिकाणी एक ट्रेजर बोट सुद्धा आणण्यात आलेले आहे, परंतु ट्रेजर बोट मात्र चालू नसल्यामुळे बंद आहे, परंतु रेती उत्खनन मात्र मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
त्याला सांगून द्या पत्रकार मालक आहे का कोणी? त्याला फक्त सांगून द्या.